फेकणारे दिल्लीतल्या अब्दालींचे कार्यकर्ते आहेत आणि अब्दाली दिल्लीत बसून मजा बघतात असा अंगारकी टीका संजय राऊत यांनी केली.
मला वाटतं की उंगली करायला संजय राऊताला औरंगजेब फॅन क्लबनी सांगितली होती, त्याच्यामुळे औरंगजेब फॅन क्लबनी राज ठाकरेंवरती सुपाऱ्या फेकून जी उंगली केली त्याचे पडसाद ठाण्यामध्ये शेण फेकून आणि नारळ फेकून झाले. त्यामुळे प्रथम चूक कोणी केली आणि प्रथम उंगली कोणी केली हा विषय महत्त्वाचा आहे. राज ठाकरे साहेब देखील एक या राज्याचे नेते आहेत, त्यांचे स्वतःचे पदाधिकारी आहेत, ॲग्रेसिव्ह पदाधिकारी आहेत, त्यांना मानणारा गट आहे. त्याच्यामुळे राज ठाकरेवर केलेल्या कृत्याचा त्याच्या कार्यकर्त्यांनी हल्ला केला त्याचं मी समर्थन करत नाही, परंतु ॲक्शनला रिॲक्शन ही येणारच हे संजय राऊतांनी समजून घ्यायला हवं.
ॲक्शन रिएक्शन येणारच, दोन महिने थांबा, ॲक्शन रिएक्शन कशी येते ते पहा, असं थेट आरोप अ, संजय राऊत यांनी केलेला पाहायला मिळतो.
नाही, मला वाटतं की संजय राऊत सारख्या भुक्कड माणसावरती पत्रकार परिषद फार वेळ चर्चा करायला नको. संजय राऊत काय बोलतो त्याला फार जास्त आम्ही महत्त्व देत नाही, कारण संजय राऊताचं महत्त्व स्वतःचंच त्यांनी त्याच्या नेत्याचं दिल्ली तक तख्तावर नेऊन कमी केलेलं आहे. ज्या उद्धव ठाकरेंना घालिंग लोटांगण वंदीनं चरण करायसाठी सोनिया गांधीकडे, राहुल गांधीकडे, प्रियंका गांधीकडे, केजरीवालच्या घरी जावं लागतं, ज्या मातोश्रीचा एक वेळ दरारा होता की कैलासवासी शिवसेना प्रमुखांसाठी या देशातले नेते त्यांच्याकडे येऊन त्यांचा आशीर्वाद घेत होते, त्यांच्या सुपुत्राला आज दिल्ली दरबारी जाऊन तीन तीन दिवस राहावं लागतंय. आणि हे कोणामुळे घडतंय तर हे संजय राऊतामुळे घडतंय. त्यामुळे संजय राऊतांनी जी शिवसेनेची पत घालवली, ज्या संजय राऊतांनी उद्धव ठाकरेला घालिंग लोटांगण करायला लावलं, त्या संजय राऊतावरती फार वेळ बोलणं मला वाटतं योग्य नाही.
तर अ, तू राहशील नाही तर मी तरी राहीन, असं थेट आव्हान उद्धव ठाकरेंनी दिलेलं पाहायला मिळतंय आणि Maharashtra लुटणाऱ्या गद्दारांना धडा शिकवलं जाईल असं उद्धव ठाकरे म्हणाले.
ते तू राहशील मी राहीन याच्यावरती मी मागे उत्तर दिलं होतं. त्यांनी ज्या वेळेला माननीय देवेंद्रजींवरती अशा प्रकारचा हल्ला केला त्यावेळेला त्यांना मी सांगितलं होतं की हिंमत असेल तर पहिलं आमच्याशी निस्तारा, नंतर मग देवेंद्रजींपर्यंत जायची तुम्ही विचार करा. देवेंद्र फडणवीस हे राज्यातले देशातले सुशिक्षित नेतृत्व आहे, ज्यांना जनता, प्रशासन, राज्यातलं नेतृत्व, देशातलं नेतृत्व एक सन्मानाने पाहतं. एक सुशिक्षित वर्ग, सर्वसामान्य कष्टकरी, शेतकरी, महिला, कामगार हे एका आशेने पाहतं आणि राज्याच्या नेतृत्वाकडे पाहत असताना हे राज्य पुढे नेण्यामध्ये कोणाची क्षमता असेल तर ती देवेंद्र फडणवीसांमध्ये आहे. त्यामुळे अडीच वर्षात अडीच दिवस देखील जे मंत्रालयात गेले नाहीत त्यांनी देवेंद्र फडणवीसांना तू राहशील का मी राहशील हे बोलण्याची भाषा करू नये. ऑक्टोबर नोव्हेंबरच्या निवडणुकानंतर कोण या राज्यात सत्तेवर राहील आणि कोण राहणार नाही हे दाखवण्याचा अधिकार या राज्यातील जनतेला आहे. त्यामुळे जनतेचे अधिकार जसे काही स्वतःला बेलपत्रातनं दिले आहेत ही भावना उद्धव ठाकरेंनी स्वतःला ठेवू नये.
तर ठाण्यातले लोक भरपूर चित्रपट काढताय असं म्हणजे म्हणाले, मला चित्रपट काढायचा नमक हराम.
नाही, मला वाटतं की तो त्यांनी काढलाच पाहिजे. ज्या पद्धतीमध्ये शिवसेना प्रमुख जिवंत असताना ज्यांनी रक्त वाहिलं, एकोणीसशे सदुसष्टची शिवसेनेची स्थापना आणि त्यानंतरच्या पन्नास वर्षाच्या इतिहासात ज्यांनी उद्धवजींच्या आधी बाळासाहेबांबरोबर शिवसेना बनवली, त्या शिवसैनिकांना उद्धव ठाकरेंनी कसं मिठाच्या दाण्यासारखं बाहेर काढलं. ज्या शिवसैनिकांनी रक्ताचं पाणी करून शिवसेनेचे लोकप्रतिनिधी निवडून आणले, मग त्याच्यामध्ये वामनराव महाडिक असतील, छगन भुजबळ असतील, रमेश प्रभू असतील, चंदू वाईरकर असतील, अशी अनेक नावं घेता येतील जी नावं कदाचित तुम्हाला माहीत देखील नसतील. त्यांना कसं उद्धव ठाकरेंनी बाहेर काढलं, स्वतःला त्रास म्हणून नारायण राणेंना कसं फेकलं, स्वतःला त्रास म्हणून राज ठाकरेला शिवसेनेच्या बाहेर कसं फेकलं. आणि शिवसेनेचा नमक हराम कोण असेल तर तो स्वतः उद्धव ठाकरे आहे. त्यामुळे मला वाटतं त्यांनी स्वतःवर पिक्चर काढला पाहिजे. काढायसाठी जर कुठलं गरज भासत असेल तर त्याला प्रोड्युसर म्हणून मी तयार आहे.
तर हिंडनबर्ग संदर्भातला एक रिपोर्ट आलेला आहे. अदानींचे संबंध सेबीच्या प्रमुखांशी आहेत असं ते म्हटलेलं आहे. त्यामुळेच अदानी या सगळ्या गोष्टी असल्यामुळे अठरा महिन्यात कुठलीही कारवाई झालेली नाही.
मला वाटतं की हिंडनबर्ग हा विषय लंडनमधला, युरोपमधला आहे. तिकडच्या उच्च न्यायालयाने, तिकडच्या जे काही ज्येष्ठ न्यायालय आहे त्यांनी त्या बाबतीतली क्लीन चिट अदानीला देखील दिलेली आहे आणि हिडनबर्गचं संपूर्ण प्रकरण हे फेक होतं अशा प्रकारची बातमी देखील यामध्ये मी वाचली होती. आणि जो राहिला प्रश्न सेबीचा, सेबीवरती आरोप करत असताना नेतृत्वाने एक गोष्टीचा विचार केला पाहिजे. सेबी ही संस्था अशी आहे जी भारताची अर्थव्यवस्था सांभाळते आणि त्याची प्रमुख म्हणून जी व्यक्ती काम, महिला काम करते, तिची तिची स्वतःची एक इंटिग्रिटी आहे. या भारतीय शेअर बाजाराला जगामध्ये वर नेण्याचं काम जर कोणी केलं असेल तर ते सेबीने केलं आणि त्याच्यामध्ये त्या महिलेचं योगदान फार मोठं आहे. त्यामुळे अशा प्रकारची वक्तव्य करून भारतीय बाजारातील भांडवल हे तोडण्याचं काम चायनाच्या माध्यमातून, चायनाच्या मदतीने जर कोण करायचा प्रयत्न करत असेल तर तो चुकीचा आहे. भारतीय शेअर बाजार गडगडवायचा, सर्वसामान्य गरिबांचे पैसे, कामगारांचे पैसे, इन्व्हेस्टरचे पैसे जे शेअर बाजारात लागले असतील ते डुबवायचे आणि चायला चायनाला मदत करण्यासाठी अशा प्रकारची स्टेटमेंट करायची, याचा मी जाहीर निषेध करतो.
अंजली दमानिया असं म्हणाले की अजित पवारांनी तीन वर्षाचं त्यांचं रिटर्न घेऊन यावं, मी माझं रिटर्न घेऊन येतो. दोघांचं समोरासमोर फैसला होत जातो.
मला वाटतं की अंजलीताईंचा आणि अजितदादांचा हा विषय मागील सात ते दहा वर्षापासून मी देखील टी व्हीच्या माध्यमातून ऐकतोय. त्यामुळे त्या दोघांच्या वैयक्तिक वादामध्ये भारतीय जनता पार्टीचा आमदार म्हणून मी पडणं मला वाटतं योग्य नाही. त्याचं उत्तर अजितदादाचे प्रवक्ते देतील.
सर, मागच्या काही दिवसांमध्ये सर्वपक्षीय राजकारणी, म्हणजे आता जे काय याच्यामध्ये घडलं, कुठे औरंगा संभाजीनगरमध्ये घडलं, ठाण्यात घडलं, किंवा टीका करताना ते उल्लेख, म्हणजे ही राज्याची मुळात संस्कृती नाहीये. सो कुठंतरी तुम्ही यासाठी इनिशिएटिव्ह घेऊन किंवा तुम्हाला असं वाटत नाही की हे सगळं अयोग्य चाललंय, राज्यासमोर नवीन जी लोक राजकारणात येणार आहेत त्यांच्यासमोर एक वेगळा मेसेज जातोय?
तर राज राजकारणाची पातळी खालावते.
पातळी खालावते सध्या. म्हणजे
माझ्यासारख्या कार्यकर्त्याला तुम्ही विचाराल तर हे सर्व होत असताना मानसिक आणि शारीरिक त्रास ह्या माझ्यासारख्या कार्यकर्त्याला देखील होतो. एक सुशिक्षित कार्यकर्ता म्हणून, ज्यांनी मॅनेजमेंटचं पदवी घेतलेला विद्यार्थी म्हणून त्याच्यानंतर मी राजकारणात आलो, अशा प्रकारची पातळी कधीही सोडली गेली नाही. हा खरा विषय दोन मिनिटाच्या टिकटॉकचा नाही आहे, तर हा विषय चर्चेचा आहे. आपल्या चॅनलनी जर चर्चेला बोलवलं तर याच्यावर अर्धा तास चर्चा होऊ शकते. पातळी घसरण्याचं प्रकरण सुरू कोणी केलं तर ते संजय राऊतांनी सुरू केलं. अरेला कारेची भाषा, वाईट अपशब्द वापरणं, त्यानंतर माझ्यावरती दोन वेळा हा प्रकार घडला, ज्याच्यामध्ये सन्माननीय राज्याचे विरोधी पक्षनेते विधान परिषदेचे अंबादास दानवेंनी भर सभागृहात मला आई बहिणीवरनं शिव्या दिल्या. कारण काय होतं तर ज्या राहुल गांधी साहेबांनी लोकसभेमध्ये हिंदू हिंसक आहेत म्हटलं, त्या हिंदू हिंसक या शब्दाला तुमचा पाठिंबा आहे की नाही हा शब्द फक्त मी विचारला. तुमचं हो असेल तर हो म्हणा, नाही असेल तर निषेध करा. त्याच्यावर त्यांनी मला सभागृहात उभं राहून आई बहिणीवरनं शिव्या दिल्या. या चॅनलनी पाहिल्या, लोकांनी पाहिल्या, Maharashtra आने पाहिल्या. मी तेव्हा देखील संस्कृती न सोडता, कारण आमच्या आईवडिलांची संस्कृती आहे, आमच्या पक्षाची शिकवण आहे आणि ज्या आमच्या पक्षाला ज्याचं वलय आहे त्या राष्ट्रीय स्वयंसेवक संघाची मला शिकवण असल्यामुळे मी माझी पातळी न सोडता मी मूग गिळून गप्प बसलो. आणि परंतु या राज्यघटनेला परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे आशीर्वाद आहेत. राज्यघटनेने दिलेल्या अधिकारामध्ये या देशामध्ये विरोधी पक्षनेता सभागृहातून सस्पेंड होतो, ही देशामध्ये पहिल्यांदा घटना घडली आणि पाच दिवसाची त्यांना सस्पेन्शन दिलं गेलं. त्यानंतर त्यांनी माफीनामा दिला आणि मग त्यांना तीन दिवसांचं त्यांचं सस्पेन्शन मीच स्वतः सभागृहात निवेदन करून रिवोक केलं, कारण राज्याचा अर्थसंकल्प जनतेसमोर येणं जरुरी होतं. मी माझ्या मनावरती दगड ठेवून माझं दुःख पचवून मी त्यांना माफ केलं. त्यानंतर मनोजदादा जरांगे पाटलांच्या बाबतीत जेव्हा त्यांनी आरोप केल्यानंतर मी बोललो तेव्हा त्या मनोजदादा जरांगे पाटलांनी देखील माझ्याबद्दल अपशब्द, घाणेरडे शब्द वापरले. ज्या माझ्या आईला देहांत होऊन सत्तावीस वर्ष झाली त्या आईच्या नावाने शिव्या देण्याचं काम या दोन्ही पापी लोकांनी केलं. त्याच्यानंतर देखील मनोजदादाला मी कुठल्याही वाईट शब्दात उत्तर दिलं नाही. माझं म्हणणं होतं की त्यांनी चर्चेला यावं. त्यामुळे अशा पद्धतीतली पातळी घसरत जात असताना उद्धव ठाकरे देखील त्यामध्ये सहभागी आहेत. त्यामुळे मला वाटतं की शरद पवारांसारखं ज्येष्ठ नेतृत्व या राज्यामध्ये आजही आहे. आम्ही विरोधात असलो तरी सर्वच, मग एकनाथ शिंदे असतील, देवेंद्र फडणवीस असतील, अजितदादा असतील, आमच्यासारखे कार्यकर्ते असतील, हे पवारांचा सन्मान करतात. राजकीय वाद, राजकीय विरोध आमचा असू शकतो, परंतु साहेबांसारख्या नेतृत्वाने पुढाकार घेऊन यामध्ये ज्येष्ठ काही नेते, पृथ्वीराज बाबा चव्हाण असतील आणि अनेक काही नेते जे आहेत त्यांनी पुढाकार घेऊन या अशा प्रकारच्या प्रवृत्तींना आळा घालण्याचं काम केलं पाहिजे. आणि या राज्याची राजकारणाची संस्कृती, ज्या राज्याच्या राजकारणाला एक फार मोठं वलय आहे, म्हणजे असं म्हणतात की दिल्लीचाही तख्त राखतो Maharashtra माझा, दिल्लीला जेव्हा जेव्हा त्रास होतो तेव्हा तेव्हा Maharashtra उभा राहतो. त्या Maharashtra मध्ये अशा प्रकारची संस्कृती आणि वाक्यप्रचार आणि जर टीका होणार असेल तर मला वाटतं पुढच्या पिढीसाठी ते खेदजनक आहे आणि आम्हाला देखील याचं दुःख होतं.
तर जरांगे पाटलांची एकंदरीत जर शांतता रॅली बघितली पूर्ण मराठवाडा, विदर्भ आणि पश्चिम Maharashtra मध्ये, आज त्यांची पुण्यामध्ये रॅली आहे, काल स्वतः व्यासपीठावर ते भाषण करताना कोसळले. सगळ्या कसं बघताय या सगळ्या गोष्टीकडे?
मला वाटतं की त्यांच्या रॅलीला आमचा विरोध नाही. मराठा आरक्षणाचा त्यांचा विषय आहे, त्या आरक्षणाच्या विषयाला आमचा पाठिंबा आहे. पण ज्या प्रकारामध्ये जरांगे पाटलांची राजकीय नौटंकी चालू आहे ती नौटंकी त्यांनी बंद केली पाहिजे. एक प्रकारे सिंगल पॉइंट अजेंडा हा शरद पवार, उद्धव ठाकरे आणि महाविकास आघाडीचा आहे. माझं म्हणणं आहे की त्यांनी स्पष्टपणे मग सरळ महाविकास आघाडीचा एक घटक पक्ष म्हणून जॉईन व्हावं आणि त्यामध्ये यावं. ज्या पद्धतीचे त्यांचे आरोप आहेत की आम्हाला मिळालं नाही, त्याचं उत्तर द्यावं म्हणून मी सातत्याने त्यांचा पाठपुरावा करतोय, त्यांना आवाहन करतोय, आपल्या माध्यमातून आवाहन करतोय. त्यांना मी सांगतोय की तुम्ही चर्चेला या. दोन हजार अठरामध्ये दिलेलं आरक्षण जर चुकीचं होतं तर ते कसं चुकीचं होतं ते सांगा. अठरामधलं आरक्षण हायकोर्टात टिकवलं ते चुकीचं होतं का बरोबर होतं ते सांगा. एकोणीसमध्ये तत्कालीन मुख्यमंत्री उद्धव ठाकरे, शरद पवार आणि या गँगनी आरक्षण सुप्रीम कोर्टात टिकवू शकले नाही, त्याला कोण जाब विचारणार आहे का, त्याबद्दल तुम्ही स्पष्टता द्या. आणि आरक्षण गेल्यानंतर ई डब्ल्यू एसच्या माध्यमातून मराठा समाजाच्या मुलामुलींना शैक्षणिक असेल, आर्थिक असेल, व्यावसायिक असेल, नोकरीमध्ये असेल, जे आरक्षण ई डब्ल्यू एसमध्ये दहा टक्क्याचं दिलं गेलं ते जर जरांगे पाटलांना चुकीचं वाटत असेल तर त्याच्यावर त्यांनी चर्चा करावी. परंतु फक्त आणि फक्त देवेंद्र फडणवीस आणि भारतीय जनता पार्टीला टार्गेट करून माननीय शरद पवार आणि माननीय उद्धव ठाकरेंनी माननीय महाविकास आघाडी काँग्रेसची सुपारी घेऊन जर ते जात असतील तर मला वाटतं ते अयोग्य आहे. काल त्यांना साताऱ्यामध्ये मिरगी येऊन पडले, भाषण संपल्यानंतर मिरगी आली. मला वाटतं त्यांनी त्यांच्या तब्येतीची काळजी घ्यायला पाहिजे. जनतेला कळतंय की तुम्ही कोणाच्या बोलण्यावरती कोणाला मिरगी आणण्याचा प्रयत्न करताय.
साहेब, अग्निवीरांना अग्निदिव्यातून जावं लागतं असा सत्याग्रह शेतकरी संघटनेचे अध्यक्ष कैलास पाटील यांनी आरोप केलेला आहे. कारण तिथे कुठलीही व्यवस्था मुलांची केली गेलेली नाही. राज्य सरकारने याच्यावर जर त्वरित निर्णय नाही घेतला किंवा सुधारणा केली नाही तर आम्ही आंदोलन करू असा इशारा दिला.
मला वाटतं की अशा प्रकारच्या प्रत्येक भरती प्रक्रियेत कोणा ना कोणतरी विरोधी पक्षाचं नेतृत्व नेता हा आरोप प्रत्यारोप करत असतो. आमचं ध्येय आणि धोरण हे अग्निवीर असेल, पोलीस असेल, इतर सुरक्षा बलं असतील किंवा इतर परीक्षा असतील, यामध्ये राज्यातल्या जास्तीत जास्त तरुण तरुणींना नोकरी मिळावी आहे. अग्निवीरमधल्या जर त्रुटी असतील तर तिकडच्या कलेक्टरला तात्काळ आदेश दिले गेलेले आहेत. कलेक्टर आणि डिव्हिजनल कमिशनर त्यामध्ये बघतील. ज्या पद्धतीमध्ये मराठवाड्याचं राजकारण ढवळून निघालं आणि ज्यामध्ये पोलीस दल आणि इतर प्रशासन हे अडगळीत आहे, ज्यांचे तणावात आहे, त्यामध्ये त्यांना या व्यवस्था उभ्या कराव्या लागत आहेत. मला वाटतं की अशा परिस्थितीमध्ये इतर पक्षाच्या लोकांनी देखील Social ॲक्टिव्हिस्टच्या माध्यमातून, संस्थांच्या माध्यमातून अशा प्रकारच्या मुलांना आपण मदत केली पाहिजे. आपण स्वतःहून पुढाकार घेतला पाहिजे, कारण राजकारणात असताना समाजकारण हा आमचा एक भाग असतो. त्यामुळे आपल्यासारख्या संस्थांनी जर पुढाकार घेऊन या मुलांची पाण्याची सोय, राहण्याची सोय, तंबूची सोय, चादरीची सोय, जेवणाची सोय ही जर केली तर राज्य सरकारबरोबर आपला देखील सहभाग त्याच्यामध्ये लागेल असं मी कैलासजींना विनंती करू इच्छितो.
महायुतीची आज समन्वय बैठक होते. हे जरी पाहिलं तरी पण भाजप आता रत्नागिरीतील दोन जागांवर दावा करताना दिसतो.
प्रत्येक पक्षाला त्याच्या निवडणुकीसाठी कार्यकर्त्यांना जिवंत ठेवण्यासाठी दावा हा करावाच लागतो. महायुती म्हणून ज्या वेळेला आम्ही लढू त्यावेळेला पक्षाचा तिकीट वाटपाचा निर्णय हा पक्षाचे आमचे तीन नेते सन्माननीय मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे, सन्माननीय उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, सन्माननीय उपमुख्यमंत्री अजितदादा पवार, रिपाईचे नेते सन्माननीय रामदास आठवले व इतर घटक पक्षाचे सर्व सन्माननीय नेते यांच्याबरोबर एकत्रित बसून, मग रा रासपाचे जानकर असतील, विनय कोरे असतील, हितेंद्र ठाकूर असतील, सर्वांबरोबरच बसून, सदाभाऊ खोत असतील, या सर्वांबरोबर बसून त्याचा निर्णय घेतला जाईल आणि सर्वतोपरी जागेत जागा वाटपाचा अंतिम निर्णय हा दिल्लीमध्ये माननीय अमितभाई शाह आणि पंतप्रधान किंवा राष्ट्रीय अध्यक्षांबरोबर बसून हा तिन्ही पक्षाचे नेते एकत्रित बसून घेतील याची मला खात्री आहे. भारतीय जनता पार्टी हा संघटनेचा पक्ष आहे. संघटनेच्या माध्यमातून ज्याला कोणाला तिकीट दिली जाईल त्या तिकिटाचा सन्मान करून महायुती म्हणून आम्ही लढणार आहोत. ही पुढची निवडणूक ही भाजपा, शिवसेना, राष्ट्रवादी, रिपाई किंवा घटक पक्ष म्हणून नसून तर ही पूर्ण निवडणूक ही महायुती म्हणून आम्ही लढू. सर्व कार्यकर्ते, सर्व पदाधिकारी, काल पुण्यामध्ये बैठक झाली, आपण माझे Social मीडियावरती फोटोग्राफ पाहिले असतील, प्रचंड संख्येने कार्यकर्ते उपस्थित होते. आजच्या देखील बैठकीला प्रचंड संख्येने कार्यकर्ते उपस्थित राहतील. ही बैठक संपून मी कोल्हापूरच्या बैठकीला चाललोय. उद्या सकाळी संभाजीनगर आहे, परवा उद्या संध्याकाळी नाशिक आहे, त्यानंतर अमरावती आहे, मग नागपूर आहे, त्यानंतर पालघर आहे, ठाणे आहे, मुंबई आहे. त्यामुळे सर्व महायुतीच्या बैठका या ताकदीने होतील आणि या राज्यामध्ये दोनशेपेक्षा जास्त जागा या महायुतीच्या निवडून येतील याची मला खात्री आहे.